आता हा अहवाल आपल्याला 2025 मधल्या ज्या विविध परीक्षा आहेत, ज्यामध्ये राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, सरळ सेवेच्या विविध एक्झाम, मग तलाठी पासून ते वनरक्षक, वेगवेगळ्या परीक्षांपर्यंत या सगळ्यांना उपयुक्त असा हा अहवाल आहे. हा शॉर्टकट आहे, अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्याला पूर्ण आढावा या ठिकाणी घेता येणार आहे. आर्थिक वर्ष 25 मध्ये भारताचा वास्तविक जीडीपी आणि जीव्हीए वृद्धिदर हा 6.4% राहील असा एक आगाऊ अंदाज आहे. बघा, भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती 6.5% जवळपास वाढेल. 26 मध्ये तो 6.3 आणि 6.8च्या दरम्यान राहील, पुन्हा तेच 6.5च्या आसपास. मध्यावधीच्या वाढीची शक्यता आणि जागतिक स्पर्धात्मकतेला चालना देण्यासाठी तळागाळापासून संरचनात्मक सुधारणा आणि नियममुक्तीवर आम्ही भर देणार आहोत. जागतिकीकरणाची जागा भौगोलिक आर्थिक विखंडन घेत आहे. बघा, आम्ही आतापर्यंत ग्लोबलायझेशन मध्ये होतो, आता भौगोलिक आर्थिक विखंडनाकडे आम्ही चाललोय. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये आर्थिक पुनर्रचना आम्हाला करायचंय, आर्थिक पुनर्समायोजन आम्हाला करायचं आहे. भारतातील छोटे मोठे उद्योग क्षेत्र त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुधारणा आणि व्यवसाय सुलभता 2.0 वर आम्ही लक्ष केंद्रित करतोय. पायाभूत सुविधांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी खाजगी क्षेत्राचा सहभाग आम्हाला महत्वपूर्ण आहे. बघा, खाजगी क्षेत्राला या ठिकाणी कुठेतरी महत्व वाढणार आहे. 2021 पासून ते 2024 पर्यंत भांडवली खर्च जो आहे याच्यात सुधारणा झालेली आहे. सार्वत्रिक निवडणुकीनंतर 8% भांडवली खर्च वाढवलेला. आता भांडवली खर्च म्हणजे काय? याचे काही रस्ते, पायाभूत सुविधा ज्या असतात त्या, म्हणजे प्रमुख पायाभूत सुविधा क्षेत्रातील भांडवली खर्च जो आहे तो 38% दराने वाढलेला आहे. याचा अर्थ देशाला आम्ही विकासाकडे घेऊन चाललोय. ग्राहक किंमत आधारित महागाई दर जो आहे तो 26 मध्ये 4%च्या आसपास राहील असा आरबीआयचा आणि IMFचा अंदाज आहे. किरकोळ महागाई दर जो आहे तो 5.4% वरून 4.9% पर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे बघा, किरकोळ महागाई दर हा कमी झालेला आहे, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागतं. बँक पतपुरवठ्यामध्ये स्थिर दराने वाढ झालेली आहे. ऋणवृद्धी ठेवीच्या वृद्धीच्या दिशेने परिवर्तित त्या ठिकाणी होत आहे. शेड्यूल व्यावसायिक बँका ज्या आहेत त्यांचा GNPA 12 वर्षाच्या निच्चांकी म्हणजे 2.6% आलेला आहे. NPA म्हणजे माहिती ना, कर्ज बुडवणाऱ्यांची संख्या जी आहे ती कमी झालेली आहे. दिवाळखोरी आणि नादारी संहिता याच्या अंतर्गत सप्टेंबर 2024 पर्यंत 1068 योजनांचा निपटारा झालेला आहे. त्यामुळे जवळपास 3.5 लाख कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. 2024 पर्यंत इक्विटी आणि कर्जाच्या माध्यमातून 11 लाख कोटी रुपये जमा झालेले आहेत, ते 5% वाढलेले आहेत. BSE share बाजार भांडवलीकरण जे आहे त्याचं GDP गुणोत्तर 136% राहिलेले आहे, जे की चीनपेक्षा, ब्राझीलपेक्षा जास्त आहे. थोडक्यात शेअर मार्केटमध्ये लोक पैसे गुंतवत आहेत.
पहिल्या 9 महिन्यामध्ये निर्यात 6% आपली वाढली एकूण, आणि सेवांची निर्यात ही 11% वाढलेली आहे. निर्यात वाढणं फार महत्वाचे असते, कारण की आपल्याला जे परकीय चलन आहे ते भेटत असतं. संयुक्त राष्ट्र व्यापार आणि विकास परिषद काय म्हणते? दूरसंचार, संगणक आणि माहिती सेवेमध्ये भारत हा जगातला दुसरा सर्वात मोठा निर्यातदार आहे. हे आपलं समजून घेण्यासारख्या दूरसंचार, संगणक आणि माहिती सेवा जगामध्ये टॉप 2 वर आपण जातोय. 640 अब्ज डॉलर इतकं परकीय चलन साठा, जवळपास 11 महिन्यामध्ये आयात आणि 90% बाह्य कर्ज यांचा प्रभाव करण्यासाठी हे आम्हाला पुरेसा आहे. आमच्याकडे भरपूर असा चलन साठा आहे, परकीय चलन साठा. सरकारचं जे अंतराळ व्हिजन आहे 2047, यामध्ये गगनयान मिशन आणि चांद्रयान 4 या चंद्रावरील नमुने पृथ्वीवर परत आणण्याच्या मोहिमेचा समावेश आहे. अंतराळ व्हिजन 2047 लक्षात ठेवा, आणि त्यामध्ये गगनयान मिशन आणि चांद्रयान 4 हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. पुढे स्मार्टफोन आयातीमध्ये आम्ही कपात केलेली आहे. 99% स्मार्टफोन आम्ही आमच्या देशामध्ये या ठिकाणी उत्पादित करतोय. WIPO चा अहवाल 2022 काय म्हणतोय? जागतिक स्तरावर पेटंट दाखल करणाऱ्या अव्वल 10 कार्यालयामध्ये भारत 6व्या क्रमांकावर आहे. आधी आमच्या इथे फार अवघड कंडिशन होती, पेटंट बद्दल आमच्यामध्ये जागरूकता होती, पण आता आम्ही 6व्या नंबरवर येतो आहे. MSME ना इक्विटी फंडिंग देण्यासाठी 50,000 कोटी रुपयाचा आत्मनिर्भर भारत निधी स्थापन झाला आहे. आत्मनिर्भर भारत निधी हा किती कोटीचा आहे? 50,000 कोटीचा आहे. कशासाठी आहे? जे काही लघु आणि मध्यम उद्योग आहे यांना इक्विटी फंडिंग देण्यासाठीचा आहे. भारताच्या सेवा निर्यातीमध्ये वाढ झाली आहे. 24 मधलं 5.7% ती आता 12% गेलेली आहे. सर्व्हिस सेक्टर आमचं कसं वाढतंय? पर्यटन क्षेत्राचे योगदान हे 5%, म्हणजे जे काही आमचं कोरोनाच्या आधी होतं ना तेवढा पुन्हा GDP मधला हिस्सा पर्यटनाचा. चालू किमतीनुसार आर्थिक वर्ष 24 साठी कृषी आणि संलग्न क्षेत्राचे योगदान जे आहे GDPच्या 16% या ठिकाणी आहे. खरीप अन्नधान्य उत्पादन 1647 लाख मेट्रिक टनापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, जे की 89 लाख मेट्रिक टनांनी वाढणार आहे. बघा खरीप अन्नधान्य. मत्स्य व्यवसाय साडे म्हणजे 8.7% CGR नोंदवते. पशुधन क्षेत्र 5.8% एवढा CAGR नोंदवत आहे. जी वाढ आहे ना ती वाढ म्हणतोय मी. बिगर जीवाश्म इंधन स्रोतामधून स्थापित विद्युत निर्मिती ही 46% पर्यंत गेली आहे. त्यामुळे वाढवायची आहे बिगर जीवाश्म इंधन स्रोत. 2005 ते 23 दरम्यान 2.29 अब्ज टन कार्बन डायऑक्साईड इतके अतिरिक्त कार्बन सिंक तयार करण्यात आले आहे. बघा कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जे आहे ना ते कसं कमी करता येईल त्यासाठी सगळे देश प्रयत्न करतात, त्यामधला भारत एक. 2030 पर्यंत जीवनविषयक उपाय जगभरातील ग्राहकांचे सुमारे 440 अब्ज डॉलर या ठिकाणी वाचवू शकतील असे म्हटलंय. सामाजिक सेवा खर्च जो आहे 21 ते 25 दरम्यान 15% वार्षिक वाढीचा दर नोंदवते आहे. सामाजिक सेवा सरकारी आरोग्य खर्च एकूण 29% वरून 48% वाढला, म्हणजे सरकार जनतेच्या आरोग्याची काळजी घेत आहे.
आणि लोकांना जो पर्सनल खर्च करायचा आहे तो कमी होतोय, 62 वरून तो 39% पर्यंत आला. या टक्केवारीच्या आकड्यांकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. तर परीक्षेमध्ये काय येईल काय सांगता येत नाही. बेरोजगारीचा दर बघा, सरकारचं म्हणणे आहे 17-18 मध्ये जो 6% होता तो 23-24 मध्ये 3.2% पर्यंत आलेला आहे असं म्हणणं आहे. बेरोजगारी तुम्ही आम्ही वाढती डिजिटल अर्थव्यवस्था आणि जे नवीनीकरणीय ऊर्जा क्षेत्र आहे ते रोजगार निर्मितीसाठी महत्वाचे आहे. PM internship योजना जी आहे ती रोजगार निर्मितीसाठी परिवर्तनात्मक उत्प्रेरक म्हणून उदयास आली आहे. बघा, PM internship योजना चर्चेत आली योजना, मोठ्या प्रमाणावर आम्ही AI चा वापर करतोय, ते सुद्धा आमच्यासाठी महत्वाचं आहे. AI प्रणित परिवर्तनाचे अनुकूल प्रतिकूल सामाजिक परिणाम कमी करण्यासाठी सरकार, खाजगी क्षेत्र, शैक्षणिक संस्था यांच्यातून आम्ही म्हणजे बघा AI मुळे काही ते डीप फेक वगैरे काही प्रकार आपण बघितले, त्यावर कंट्रोल आणण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सरकार प्रयत्न करत आहे. आता केंद्रीय वित्त आणि कंपनी व्यवहार मंत्री आहेत निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये 2024-25 आर्थिक सर्वेक्षण मांडलं आणि त्यामध्ये काही मुद्द्यांची चर्चा केली. त्यातले काही मुद्दे आपण या ठिकाणी गतीने घेऊया. तुम्हाला ही PDF मी abhyas katta ऍप्लिकेशनवर फ्रीमध्ये स्टडी मटेरियलमध्ये टाकून देतो, तुम्ही तिथे जाऊन ही डाउनलोड करू शकतात, प्रिंट काढू शकतात, वाचू शकतात. मुख्यत्वे कंबाईन राज्यसेवेचे विद्यार्थी यांना तर ही म्हणजे वाचायचंच आहे A to Z, आणि सरळ सेवाल्यांना सुद्धा याचे महत्वाचे मुद्दे मी जे हायलाईट करून देतोय तेवढे तरी करायचे आहे. पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा तुम्हाला, भारताचा वास्तविक जीडीपी जो आहे ज्याला आम्ही सकल राष्ट्रीय उत्पन्न म्हणतोय, ओके, ते 6.4% आहे असा अंदाज या ठिकाणी आहे. ओके, तो मुद्दा महत्वाचा आहे. पुढे जीव्हीए जो आहे तो 2025 मध्ये 6.4% वाढेल असं म्हटलेलं आहे. IMF 3.5%चा 3.2%चा अंदाज व्यक्त करतोय. जागतिक अर्थव्यवस्था एक जनरल 3.3% त्या ठिकाणी वाढते. पुढे पुन्हा 6.3 ते 6.8चा तो एक अंदाज आपण या ठिकाणी बघतोय. आता आपण वरती जे आहे ते शॉर्टमध्ये बघितलं, त्याचे काही मुद्दे या ठिकाणी अतिरिक्त आहेत. आता आमच्या समोर सध्या कोणती आव्हानं आहेत आमच्या देशासमोर? भूराजकीय तणाव, जागतिक संघर्ष, जागतिक व्यापार धोरणातील जोखीमी या बाबी आमच्या समोर आहेत सध्या. किरकोळ महागाई दर आमचा कमी होतोय ते आम्हाला माहित असलं पाहिजे. भांडवली खर्च जो आहे ज्याला आम्ही कॅपेक्स म्हणतोय त्याच्यामध्ये आमची सुधारणा होते, ती वाढली आमची, म्हणजे 8.2% वाढवलाय, भांडवली खर्च वाढला पाहिजे. सेवा निर्यातीमध्ये आम्ही 7व्या स्थानावर आहे, हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. पुढे पेट्रोलियम, नॉन जेम्स ज्याला बिगर रत्नी म्हणतो आम्ही, ज्वेलरी आभूषण, ते 9.1%, 1% त्या ठिकाणी वाढलेले आहे. म्हणजे अस्थिर अशी जागतिक परिस्थिती आहे तरीही भारताच्या वस्तू निर्यातीची लवचिकता काय आहे ती आपल्या या ठिकाणी दिसते.
आता आर्थिक आणि वित्तीय क्षेत्रामध्ये काय घडतंय? बँक जे आहेत कर्जाचे रेट वाढवलेले नाही बँकेने, सगळ्यात महत्वाचं. जे शेड्यूल बँका आहेत त्यांचा नफा वाढतोय. जोखीम भारित मालमत्ता यातलं जे गुणोत्तर आहे ते त्या ठिकाणी वाढतंय. NPA कमी होतोय, अनुत्पादक मालमत्ता आपण ज्याला म्हणतो. पुढे पतवाढीने सलग 2 वर्षे सर्वसामान्य GDP वाढीला मागे टाकलेलं आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. सकारात्मक बाबी आहे, म्हणजे बँकिंग क्षेत्रामध्ये मालमत्तेची गुणवत्ता असेल, मजबूत भांडवली बफर साठा असेल, ऑपरेशनल कामगिरीमधली सुधारणा असेल बँकिंग क्षेत्रामधली, ही महत्वाची. आता हे सकारात्मक जे मांडलं जातंय ना, याचा फार शेअर मार्केटवर सुद्धा इफेक्ट होतो, ते लक्षात घ्या. आणि सूचीबद्ध वाणिज्य बँका ज्या आहेत त्यांचा जो GNPA आहे तो अत्यंत म्हणजे निच्चांकी स्तरावर येतोय. ही फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे जनता पैसे भरते, कर्ज घेतलेलं वेळेवर परतफेड करते, हा त्याचा अर्थ आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, रेल्वे भरतीची बॅच, तलाठी भरतीची बॅच, वनसेवकची बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. काही अडचण असेल तर हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, तुम्ही या नंबरला कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आता पेन्शन क्षेत्र जे आहे तिथे वृद्धी 16% वृद्धी या ठिकाणी म्हणतायत. विमा बाजार त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आपला पॉझिटिव्ह ग्रोथ दिसते. FDI जो आहे तिथे सुद्धा आमची लवचिकता या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आणि बघा इथे एक महत्वाचा निकाल आहे, हा दूरसंचार, संगणक आणि माहिती सेवाचा. इथे अंकटड जे महत्वाची संस्था आहे, अत्यंत महत्वाची, तिने सांगितले की भारतात दुसऱ्या नंबरवर आहे. त्याच्यानंतर ही जी कॅड आहे, कॅड बघा चालू खात्यावरची तूट ही आमची 1.2% आलेली आहे, ही सुद्धा आमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. महागाई जी आहे ते या ठिकाणी महत्वाचं आहे. बघा आता या ठिकाणी तुम्ही जर बघितलं IMF जे आहे, जागतिक महागाई दर 2022 मध्ये 8.7% 24 मध्ये तो 5.7% पर्यंत कमी झाला असं म्हणतात. मग भारतामध्ये काय होतंय, 24 मध्ये जो 5.4 होता ना तो 25 मध्ये 4.9% आलाय. म्हणजे आमच्याकडचा सुद्धा किरकोळ महागाई दर कमी होतोय असं सरकारचं म्हणणं आहे. ग्राहक किंमत महागाई जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी कमी होते असं म्हटलेलं आहे. प्रतिकूल हवामानाच्या घटनांचे परिणाम कमी करण्यासाठी आणि दीर्घकालीन मूल्य स्थिरता साध्य करण्यासाठी हवामान संवेदनक्षम पीक जातींचा विकास करायचा आहे. सुधारित शेती पद्धती आम्हाला या ठिकाणी अंमलात आणायची आहे. सरकारचा दृष्टिकोन या मध्यम मुदतीचा दृष्टिकोन, नियंत्रणमुक्त वाढीला आम्ही चालना देतोय. बघा भारतीय अर्थव्यवस्था एका अभूतपूर्व आर्थिक आव्हान आणि संधीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या बदलाच्या मध्यभागी आहे. भू आर्थिक विखंडन ही एक नवीन कन्सेप्ट या ठिकाणी तुम्हाला आता माहित होती. जागतिकीकरणामध्ये सहभागी होणारी आर्थिक पुनर्रचना आणि पुनर्संयोजन आम्हाला दाखवायचं आहे. मग आमची चीनची उत्पादन क्षमता असेल, चीनवरचं ऊर्जा संक्रमणाच्या प्रयत्नाचं अवलंबित्व असेल, हे सुद्धा आम्हाला लक्षात घेऊन त्यानुसार आम्हाला प्रयत्न करायचे आहेत.
पुढे बऱ्याच बाबी आहेत. राज्याची मानकं आणि नियंत्रण याचं उदारीकरण असेल, अंमलबजावणीसाठी कायदेशीर सुरक्षा उपाय निश्चित करणे असेल, कर आणि शुल्क कमी करणे असेल, जोखीम आधारित नियम लागू करणं असेल. पुढे गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा कार्यरत ठेवणे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. म्हणजे पायाभूत सुविधावरचा आम्हाला खर्च वाढवायचा आहे, संसाधनाचं एकत्रीकरण आम्हाला जलद करायचं आहे आणि तो जवळपास 38% आमचा भांडवली खर्च वाढलाय 2020 ते 24 या 4 वर्षात. हा फार म्हणजे फार जबरदस्त वाढ आहे. रेल्वे नेटवर्कमध्ये आम्ही रेल कनेक्टिव्हिटी वाढवतोय. 17 नवीन वंदे भारत गाड्या आम्ही सुरू केल्या आहे. रस्ते नेटवर्क आम्ही त्या ठिकाणी रस्ते बांधतोय. जवळपास 58-53 किलोमीटरच्या राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी आम्ही बांधले. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉरचा आम्ही विकास करतोय. त्यानंतर बंदरांमध्ये आम्ही गुंतवणूक करतोय. बंदर कनेक्टिव्हिटी, कंटेनर टर्न अराउंड वेळ आम्ही कमी केलाय. अक्षय ऊर्जेसाठी आम्ही पवन सौर ऊर्जा जी आहे त्याला प्रोत्साहन देतोय आणि सौर ऊर्जेचा वाटा जो आहे, अक्षय ऊर्जेचा वाटा हा जवळपास 47% पर्यंत गेलाय. 15% वाढ झाली आहे या सौर आणि पवनमध्ये. हे फार महत्वाचं आहे, पॉझिटिव्ह आहे. आता DDUVJY आणि सौभाग्य या दोन योजनांचा उल्लेख या ठिकाणी येतोय. ग्रामीण भागामध्ये वीज उपलब्धता करण्यासाठी 18,000 गावांचं विद्युतीकरण, 2.9 कोटी घरांना वीज पुरवठा, 5G service आम्ही देतोय. युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंड जो आहे त्याला आम्ही डिजिटल भारत निधी म्हणतोय. दुर्गम भागामध्ये आम्ही 4G mobile सेवा देतोय. जलजीवन अभियान आहे, तिथे आम्ही नळाद्वारे पाणी उपलब्ध करून देतोय. बघा कोणती योजना काय काम करते, कशासाठी आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण याचा दुसरा टप्पा आहे. ODF plus हागणदारी मुक्त आम्ही जवळपास या ठिकाणी 1.92 लाख गावे घोषित केलेली आहे. शहरी भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजना आहे, तिथे घरं पूर्ण करतोय आम्ही त्याच्यातून. शहरी वाहतूक नेटवर्क आम्ही त्यामध्ये मेट्रो, जलद रेल्वे त्यामध्ये या ठिकाणी व्याप वाढवतोय. रिअल इस्टेट नियमन आणि विकास कायदा ज्याला आम्ही रेरा म्हणतोय 2016चा, त्याने आम्ही बांधकाम क्षेत्राचं नियमन केलंय, पारदर्शकता आणली आम्ही. अनधिकृत बांधकाम कशी कमी होतील. पुढे पुढे अंतराळ मालमत्ता जवळपास 56, त्यामधलं 47 साठीच आमचं गगनयान अभियान आणि चंद्रयान 4 हे दोन प्रकल्प याचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख आहे. उद्योग व्यवसायामध्ये काय सुधारणा केली, वीज आणि बांधकाम क्षेत्राची दमदार वाढ आम्ही बघतोय. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रात जवळपास 6.5%, 6.2% वाढेल असं या ठिकाणी सरकारला वाटतंय. पुढे समर्थ उद्योग केंद्राच्या स्थापनेला पाठिंबा देण्यासाठी सरकार स्मार्ट उत्पादन आणि उद्योग 4.4 ला सक्रिय चालना देत आहे. वाहन क्षेत्र आमचं देशांतर्गत 12% विक्री वाढली आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूचं देशांतर्गत उत्पादन हे 17% वाढलंय.
आणि स्मार्टफोन आम्ही आता आमच्या देशामध्ये बनवतोय, आयात कमी करतोय. औषध उत्पादनामध्ये 10%ची वृद्धी आहे. बौद्धिक संपदा संघटना जी आहे जागतिक, तिच्या मते पेटंट दाखल करणाऱ्यामध्ये भारत 6वा आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जे आहे याच्यावर फोकस या ठिकाणी होतोय. आत्मनिर्भर भारत कोष आम्ही सुरू केलेला आहे. 50,000 कोटी रुपयाचा कॉर्पस तो एक तिथे लक्षात घ्या. पुढे सेवा, एकूण स्थूल मूल्यवर्धित ज्याला आपण GVA म्हणतो आहे, सेवा क्षेत्र 50% वरून 55% पर्यंत या ठिकाणी वाढत आहे. सरासरी विकास दर सेवा क्षेत्राचा जवळपास 13 ते 20 मध्ये 8% होता, तो आता 8.3% गेला आहे. सर्व्हिस सेक्टर वाढणं फार महत्वाचं आहे तुम्हाला जर विकसित भारत बनायचं असेल तर. निर्यातीचा वाटा तो 7व्या क्रमांकावर आम्ही निर्यातीत आहे सर्व्हिस सेक्टरमध्ये 4.3%. निर्यातीतली वाढ जवळपास 12.5%. माहिती संगणक सेवा 12% वाढतायत, त्यांचा वाटा वाढतोय GVA मधला. रेल्वे प्रवासी वाहतूकमध्ये 8% वाढ होते. माल वाहतूक जवळपास 5.2% वाढते. पर्यटनामध्ये आम्ही बघतोय 5% एवढी या ठिकाणी ग्रोथ आपल्याला दिसते आहे. कृषी आणि अन्न व्यवस्थापनामध्ये काय आहे भविष्यामधले या ठिकाणचे काही मुद्दे. तर कृषी आणि संलग्न उपक्रम यावर प्रश्न येतो. याचं 16% योगदान भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये GDP मध्ये, आणि यामध्ये मग फलोत्पादन, पशुधन, मत्स्यपालन हे उच्च मूल्य असलेली क्षेत्र जे आहे कृषी वाढीसाठी अत्यंत महत्वाचे. पुढे मग खरीप अन्नधान्य उत्पादन किती होत आहे त्याचा उल्लेख आहे. टोळधाड बाजरीसाठी किमान हमीभाव जो आहे त्याच्यात आम्ही किती जास्त वाढ केली 59-77% त्याचा उल्लेख आहे. मत्स्य व्यवसायाची वाढ जी आहे 8.7% होते. पशुधन 8% वाढतंय. CAGR असा त्याला शब्द या चक्रवाढ वार्षिक वाढीसाठी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013चा, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना ज्याला आम्ही PMGKAY म्हणतोय, त्यामुळे अन्न सुरक्षितता वाढते. 5 वर्षासाठी मोफत अन्नधान्याची तरतूद आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत, त्यातून त्यांना मानधन भेटते डायरेक्ट त्यांच्या खात्यावर. हवामान आणि पर्यावरणाबद्दल आम्ही काय करतोय बघा, 2047 पर्यंत आम्हाला विकसित भारत बनायचा आहे. आम्ही सर्वसमावेशक आणि शाश्वत दृष्टिकोनावर भर देतोय. आम्ही जीवाश्मरहित इंधन स्रोतापासून कसं वीज निर्मिती होईल ते बघतोय. जवळपास 46% एवढी ती क्षमता आहे आमची. वन सर्वेक्षण जे आहे त्यानुसार आम्ही काही कार्बन सिंक तयार करतो आहोत. पुढे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट ज्याला आपण लाईफ म्हणतोय, त्याच्या भारताच्या नेतृत्वाखालील जागतिक चळवळीचं उद्दिष्ट देशाच्या शाश्वततेच्या दिशेने चाललेल्या प्रयत्नांना आम्ही चालना देतोय.
असे बरेच मुद्दे या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. सामाजिक क्षेत्र लाभाच्या व्याप्तीचा विस्तार आणि सक्षमीकरण. सामाजिक सेवा क्षेत्र 15% चक्रीय दराने वाढ या ठिकाणी होते आहे. आता इथे गिनी गुणांक तुम्ही अर्थशास्त्रात वाचला असेल बघा, जी उपभोग खर्चामधली विषमता असते ना, त्याच्यामध्ये घसरण होऊ लागली, म्हणजे श्रीमंत आणि गरीबातली दरी कमी होते असं यांचं म्हणणं आहे. 22-23 मध्ये ग्रामीण भागात जो 0.266 होता तो आता 0.237 पर्यंत खाली आलाय. शहरी भागामध्ये 314 होता, 0.314, तो 284 पर्यंत आलाय. म्हणजे तो आर्थिक विषमता आहे ती कमी होते असं सरकारचं म्हणणं आहे. वित्तीय धोरण आहे, उत्पन्नाचं वितरण जे आहे ते व्यवस्थित करतंय. आरोग्य सेवांचा खर्च 29% वरून 48% पर्यंत आम्ही वाढवलाय. नागरिकांचा खर्च 62% वरून 39% पर्यंत कमी केलाय. आणि यामधली अत्यंत महत्वाची योजना ती ही आहे AB-PMJAY, Ayushman Bharat प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ही फार महत्वाची या ठिकाणी भूमिका बजावते आहे. पुढे रोजगार आणि कौशल्य विकास बघा, रोजगार भारतीय कामगार बाजार निर्देशांक त्यामध्ये सुधारणा आहे. बेरोजगारी 6% वरून 3.2% पर्यंत आली आहे. हा फार महत्वाचा पॉझिटिव्ह बदल आहे. लोकसंख्या आपली जी आहे भारताची 10 ते 24 वयोगटातले 26% लोक आमच्याकडे, सगळ्यात तरुण लोकसंख्या आमच्या देशात आहे. लोकसंख्या लाभांश आपण ज्याला म्हणतोय त्याचा आम्हाला वापर करावा लागेल. महिला उद्योजकतेला आम्ही चालना देतोय. डिजिटल अर्थव्यवस्था, नवीनीकरणीय उद्योगाला आम्ही चालना देतोय. ऑटोमेशन, जनरेटिव्ह AI, digitalisation, हवामान बदल यासाठी आम्ही काही लवचिक धोरणं राखतोय. प्रधानमंत्री आंतरवासिता योजना आम्ही PM internship scheme आणली आहे, त्याच्यातून रोजगारांच्या संधी तयार करतोय. पुढे AI जे आहे याला काय, याच्याबद्दल मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की हे संकट आहे की प्रेरणादायी आहे. त्याची जी विकासक आहे, आर्थिकदृष्ट्या मौल्यवान असलेल्या कामांचा मोठा भाग हा स्वयंचलित स्वरूपातील या ठिकाणी एका नव्या युगाचा प्रारंभ या ठिकाणी होतोय. मग ते आरोग्य, संशोधन, फौजदारी सगळ्या ठिकाणी याचा वापर होतोय. आणि मग त्याची ती बाल्यावस्था आहे असंही म्हटलेलं आहे. त्याच्यातून काही गोष्टी म्हणजे त्याच्या निगेटिव्ह सुद्धा इफेक्ट पडतायत, त्यावर सुद्धा या ठिकाणी सरकार काम करतंय असं म्हटलं आहे. चला, समाज कल्याण भरतीची जी गृहपालची बॅच आहे किंवा निरीक्षकांची बॅच आहे ती चालू आहे. अंगणवाडी Mukhyasevika शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही आहात, त्या फास्ट ट्रॅक बॅचेस चालू आहेत. TIT anganwadi मुख्य सेविकेची सिरीज आहे ती आहे. तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन या बॅचेसला जॉईन होऊ शकता. ही आर्थिक सर्वेक्षणाची PDF होती, मी यावर हे लेक्चर घेतलं. पुढचं आपण अर्थसंकल्पाचे सुद्धा काही महत्वाचे पॉईंट्स त्याच्यावर एक व्हिडिओ लेक्चर मी घेणार आहे. चला थांबूया. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.